यांच्या जयंतीनिमित्त 138च्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आज बिरे सरांनी आपल्याला सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि कार्यक्रम लवकर 9 वाजताच होता, परंतु सगळं होता होता बरंच वेळ गेलेला आहे. आपण सकाळी 8, 8:30 पासूनच आलेला आहे आणि थकलेला आहात असं मला दिसतंय. त्याच्यामुळं मी काही भाषण करणार नाही, परंतु एक अध्यक्षीय भाषण म्हणून त्याच्यामध्ये असतं, त्या या निमित्ताने मी या ठिकाणी उभा आहे. आज आपल्या येथे सर्वजण आले, सर्वांचं स्वागत चंद्रे सरांनी केलं, तसंच बिरे सरांनी केलं आणि मी आपल्या सर्वांचा वेळ न घेता एका शब्दात सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ही शाळा 40 मुलांवर सुरू झाली असं आपल्याला अहवालात सांगितलं गेलं आणि खरोखर 40 मुलांवर सुरू झालेली ही शाळा 971 मुलं म्हणजे जवळजवळ थोडे यावर्षी थोडे कमी झाले, 1000-1200 मुलं सुद्धा होते. परंतु आता आपण बघतोय की आजूबाजूला इंग्रजी शाळा निघाल्या आणि इंग्रजी शाळा त्या प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपले मुलं इंग्रजी शाळेत जावं, त्यांनी चांगली प्रगती करावी. विशेषतः आयांना वाटतं की आपल्या मुलांनी इंग्रजी शाळेत जावं, हुशार व्हावं, आपलं नाव कमवावं. आणि म्हणून आपल्या आजूबाजूला म्हणजे विशेषतः कोपरगावला घ्या, इथं इकडं तिकडं कोळकेवाडी या ठिकाणी इंग्रजी शाळा सुरू झाल्यामुळं बरेचसे विद्यार्थी तिकडे जातात आणि आपल्या या रयत शिक्षण संस्थेकडं तसं कमी विद्यार्थी येतात. परंतु आपल्या या भागामध्ये रयत शिक्षण संस्थेचं महत्त्व म्हणजे या शाळेचं नाव मोठं असल्यामुळं आणि इथं शिस्त असलेले शिक्षक आणि यांचं सर्व चांगलं असल्यामुळं जवळजवळ कोपरगाव जवळ असणारे विद्यार्थी सुद्धा बसने रवंदेत येतात. इकडून सांगवीपासून, मालखेड्यापासून, लिमगाव, सताळी इकडनंही विद्यार्थी येतात आणि आपल्या शाळेचं महत्त्व असल्यामुळं आणि शिक्षण चांगलं असल्यामुळं आपल्याकडं आकृष्ट होतात. आता बघा की इंग्रजी शाळेचे विद्यार्थी 95%, 94% आपल्या इथं मार्क मिळाले आहे. इंग्रजी शाळेत कोणत्या मुलांनी 94% मिळाले दाखवा मला, अजिबात नाही, मिळत नाही एवढे मार्क. परंतु आपल्या इथं शिक्षक आणि त्यांची घेण्याची हातोटी असल्यामुळं इथं हे सगळं होऊ शकतं. आणि ही शाळा म्हणजे जरी कर्मवीर भाऊराव पाटलांनी साताऱ्यामध्ये स्थापन केली, परंतु आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः कोपरगाव तालुक्यामध्ये माननीय आदरणीय काळेसाहेब माजी खासदार यांनी या भागात लक्ष दिलं आणि ही आपली 67 साली ही शाळा खरोखर त्यांनी स्थापन केली आणि आपल्याला इथं दोन मजली सुंदर इमारत कारखान्यामार्फत त्यांनी दिली. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या गावकरी मंडळींनी की पाठीमागच्या जे दोन मजली इमारत आहे ती काही डेव्हलपमेंट फंड आणि आपल्या इथल्या चंद्र सरांनी अनेक वेळेस सांगितले की इथले अलंकार नाट्य मंडळ यांनी वर्गणी करून त्यांनी पैसे जमावले. पूर्वी आपल्या लोकनाट्य यायचं, त्यांच्याकडून आम्ही पैसे मिळवायचे. शिक्षकांनी घरोघरी जाऊन धान्य कमवलं. एक वर्ष तर 100 पोते धान्य शिक्षकांनी कमवलं आणि ती त्या शाळेला ती मदत केलेली आहे. माननीय साहेबांनी तर खूपच मदत केलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज बिरे सरांनी जी मोठा हॉल, दोन दोन खोल्या, ही सगळी इमारत उभी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. त्यामध्ये माननीय आपले आमदार यांनी त्यांनी सांगितलं 20 लाख रुपयाची मदत देऊ केलेली आहे. ती मदत आता आपल्याला पुढच्या महिन्यात कबूल केलेलं आहे त्यांनी. ते पुढच्या महिन्यात ते आपल्याला मिळेल असं वाटतं आणि त्याचा पाठपुरावा करावा लागतो. आमचा सगळ्यांचा पाठपुरावा चालूच आहे. चंद्र सर त्याच्यात भाग घेतात आणि सगळी ही आपल्या शाळेची प्रगती अत्यंत उपयुक्त आहे आणि उत्साहवर्धक आहे आणि अशीच प्रगती उत्तरोत्तर व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.